Maharashtra नवनिर्माण सेनेचा पुन्हा एकदा मराठी पहा-, बाणा पाहायला मिळतोय. राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसैनिक आक्रमक झालेत. मराठीचा आग्रह धरत मनसैनिकांनी राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं केल्याचं पाहायला मिळालं. तर पवईमध्ये मराठीचा अवमान करणाऱ्याला मुजोर सुरक्षा रक्षकाला मनसैनिकांनी चोप सुद्धा दिलाय. बघूया.
Gudi Padwa च्या मेळाव्यात राज ठाकरेंनी दिलेल्या आदेशानंतर मराठीच्या मुद्द्यावर Maharashtra Navnirman Sena आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Mumbai आणि पुण्यात मनसैनिक मराठीच्या मुद्द्यावर आग्रही पाहायला मिळाले. मनसेच्या Gudi Padwa च्या मेळाव्यात राज ठाकरेंनी बँकांमधील व्यवहार मराठीत चालतात का हे तपासण्याचे आदेश राज्यातील मनसैनिकांना दिले होते. त्यानंतर ठाण्यातील मनसैनिकांनी स्टेट बँकेला भेट देत बँकेत लावण्यात आलेले हे फलक हटवले आणि बँकेत मराठी फलक लावण्याची मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. पुण्यात वाहतूक पोलिसांनी लावलेल्या इंग्रजी पाट्यांविरोधातही मनसे आक्रमक झाली आहे. इंग्रजी पाट्यांवरून मनसैनिकांनी पोलिसांना जाब विचारलाय. पुण्यातील लक्ष्मी रस्त्यावर इंग्रजी पाट्या लावण्यात आल्या. भारतात आहोत की इंग्लंडमध्ये असा प्रश्न वाहतूक पोलिसांना मनसेकडून विचारण्यात आलाय.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी कहाँ से बोलूं?
क्यों नहीं आता तो सीख फिर, तू शिक मराठी, मला सांगू नको, तू शिक मराठी.
हाँ, क्यों जरूरी थोड़ी ना है?
क्यों जरूरी मतलब? जरूरी मतलब जरुरी नाही मराठी.
मैं जो पूछ जो बात तुमको पूछा, जो मेरे को बताया उठाया उसके लिए भाई मेरे को जो मैं मराठी का जो लगा ये मराठी को जरूर ना तुम
नाही नाही, मराठी जरुरी नाही बोलायला, मराठी जरुरी नाही बोलायला. क्या?
Mumbai च्या पवईत मराठीबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या सुरक्षा रक्षकाला मनसैनिकांनी चोप दिला. मनसैनिकांनी सुरक्षा रक्षकाला चोप देत माफी मागायला लावली आहे. पवईतील L and T इमारतीतील एका सुरक्षा रक्षकाचा एका मराठी युवकासोबत काही कारणावरून वाद झाला. यावेळी युवकानं सुरक्षा रक्षकाला मराठीत बोलण्यास सांगितलं होतं. यावर सुरक्षा रक्षकानं मराठीविषयी वादग्रस्त विधान केली. त्यावर सुरक्षा रक्षकानं मराठीविषयी वादग्रस्त विधानं केली. त्यानंतर मनसैनिकांनी संबंधित सुरक्षा रक्षकाला चांगलाच प्रसाद दिलाय.
राजसाहेबांची माफी मागतो मी. बोल बोल. राजसाहेब ठाकरे, तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे जी माफी मांगता हूँ,
सगळ्या Maharashtra तील Maharashtra त मराठी माणसांची मी माफी मागतो
सारे मराठी माफी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
दरम्यान Maharashtra त राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी भाषा आली पाहिजे, मात्र त्यासाठी कुणी कायदा हातात घेत असेल तर कारवाई केली जाईल, अशी भूमिका Shiv sena चे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे यांनी मांडली आहे.
मराठी या Maharashtra तल्या लोक Maharashtra त आलेल्यांनी बोललंच पाहिजे या मताचे आम्ही आहोत, पण त्याच्यासाठी कायदा हातात घेऊन लोकांना मारहाण करणं हे संपूर्णपणे चुकीचं आहे. जो कायदा हातात घेऊन अशा प्रकारे या Maharashtra त वागण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरेंच्या मनसेनं पुन्हा एकदा मराठीचा बाणा स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आगामी काळात Mumbai त मराठीचा मुद्दा चांगलाच तापण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, Mumbai.